नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत गव्हाचं पीठ आणि त्याच्या जोडीला थोडासा क्रंच येण्यासाठी थोडंसं बेसन असं टाकून तिखट मिठाच्या पुऱ्या. त्यासाठी मी घेतलं आहे ह्या चमच्याने साधारण 3-4 चमचे कसुरी मेथी. हे बघा, जिरं घेतलं आहे 1 चमचा, लाल मिर्च पावडर घेतली आहे 1 चमचा, 3 चमचे तीळ घेतले आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा पुन्हा ओवा पावडर घेतली आहे. आता आपण हे पीठ छान भिजवून घेऊ. हे बघा, गव्हाचं पीठ घेते, त्यामध्ये आपण हे 5-6 चमचे किंवा एक छोटी वाटी घेतलेलं बेसन टाकून घेतलं आहे, ते मिक्स करून घेऊ. आता जिरं 1 चमचा, लाल मिर्च पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा, हे सगळं जे आपण प्रमाण सांगितलं आहे ते सगळं मिक्स करून घेऊ. तीळ 1 चमचा, ओवा, हे सगळं. त्याचबरोबर ही कसुरी मेथी थोडी हाताने मी बारीक करून घेतली आहे. मीठ साधारण 1.5 चमचा घेतला आहे, 1 चिमूटभर हिंग घेतला आहे. हे सगळं आता सुकं मिक्स करून घेऊ. हे बघा, छान मिक्स करून घेतलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी उकळलेलं तेल टाकून घेणार आहे 3 चमचे. ह्याच चमच्याने मी सगळे मापं घेतले आहे आणि तुम्हाला असं परफेक्ट असं प्रमाण सांगितलं आहे. ह्या पुऱ्या आपण प्रवासात घेऊन जाऊ शकतो किंवा लहान मुलांच्या टिफिनला किंवा आपण टी टाईम स्नॅक म्हणून पण खाऊ शकतो. आणि आज आषाढ महिन्यातल्या एक तळण म्हणून पण तुम्ही ह्या पुऱ्या करू शकता. एक छान टेस्ट येते, मस्त अशी कसुरी मेथीची छान मस्त टेस्ट येते आणि एक चटपटीत फ्लेवर येतो. हे बघा, असं मी त्याच वाटीने पाणी घेतलं आहे. आता मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेते. हे बघा, असं भिजवून घेतलं. आपण जसं पोळ्यांना पीठ मळतो अगदी तसंच मऊ मळून घ्यायचं आहे, खूप कडक करायचं नाही. हे बघा, अजून थोडं पाणी घालते आणि आपण यात थोडंसं बेसन टाकलं आहे 5-6 चमचे. त्यामुळे हे पीठ आपण भिजवल्यावर ते नरम होण्याऐवजी थोडंसं कडक होऊ शकतं, त्यामुळे मळताना एकदम मऊ मळायचं. हे बघा, असं छान मळून घ्यायचं. हे बघा, असा गोळा झाला आहे. आता आपण आधी तेल टाकलं आहे, त्यामुळे कुठेही तेल टाकलं नाही. हे बघा, आपण जेवढं पाणी घेतलं होतं त्यातून पाऊण वाटी पाणी वापरलं गेलं, पाऊण वाटी पाणी उरलं आहे. हे बघा, असं मऊ मळलं आहे. आता आपण याला साधारण 15 ते 20 मिनटं झाकून ठेवू. हे बघा, उघडल्यानंतर मस्त असं सॉफ्ट बनलं आहे. थोडंसं तेल लावून घेऊ. हे बघा, आता आपण या पुऱ्या लाटून घेऊ. आपण असं तेल लावून लाटायच्या. तेल लावून लाटण्यामागचं एक कारण म्हणजे आपल्या पुऱ्या तेलकट होणार नाही. हे बघा, मी आता याला 4 पुडाचं बनवून असं तेल लावून 4 पुडं एकत्र करून घेते आणि मग लाटणार. याचं एक महत्त्वाचं कारण मी तळताना सांगेल का आपल्या पुऱ्या अशा आपल्याला लाटूनमध्ये तेल लावून का घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा मस्त लाटून घ्यायच्या.
पुरी आपण कट करून घेणार आहे. मग एवढं काही गोलच लाटली पाहिजे असं काही नाही, कशाही पटापट लाटून घ्यायच्या मोठी पोळी आणि मग त्याला आपण कट करून घेणार आहोत एक मीडियम साईजच्या वाटीने. आणि आपण याची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत किंवा याची जाडी ठेवणार आहोत पोळीपेक्षा थोडीशी जाडसर, म्हणजे आपल्याला पुरी आपली फुगेल. आपण खूप पातळ जर लाटली तर ती फुगणार नाही. ही बघा, अशी एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीने मी पुऱ्या कट करून घेते. हे बघा, अशा पुऱ्या कट करून घ्यायच्या. याप्रमाणे मी सगळ्या पुऱ्या करून घेते. हे बघा, सगळ्या पुऱ्या मी याप्रमाणे करून घेतल्या. आता मी एका ताटात सगळ्या पुऱ्या पहिले करून ठेवते आणि मग आपण तळून घेऊ. हे बघा, तेवढं पीठ घेतलं होतं त्याचे साधारण 2 ते ताटं भरून भरपूर म्हणजे 25 ते 30 पुऱ्या झाल्या आहे. आता आपण तळून घेऊ. तेल तापलं आहे. आता आपण साधारण माझ्या या तेलामध्ये मी 3-3 पुऱ्या एका वेळेस सोडणार आहे. पहिल्यांदा एक बाजू तळू द्यायची, मग थोडंसं वेळाने 5-7 सेकंदाने मग हलवायच्या. पहिल्यांदा हलवायच्या नाही. कोणतीही वस्तू तळताना किंवा भजी किंवा काय काय आपण जर पहिल्यांदाच जर त्याला डिस्टर्ब केलं तर त्याचा शेप वगैरे बिघडू शकतो. हे बघा, मस्त फुगताय. हे बघा किती मस्त फुगले आहे. हे बघा, याप्रमाणे सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. याला दाबून घ्यायची गरज नाही, ते आपोआप पण फुगताय. हे बघा, छान फुगले आहे. याप्रमाणे आपण अशा सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. हे बघा, अशा मस्त ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या, कलर बदलेपर्यंत. हे बघा, मस्त असा तांबूस रंग आला आहे आणि टेस्ट पण अप्रतिमच असणार, यात काही शंका नाही. कारण बघा किती सुंदर दिसत आहे आणि आपण जे इन्ग्रेडियंट्स वापरले आहे याला म्हणणार म्हणजे आपण गव्हाच्या पिठाच्या प्लेन पुऱ्या करतो त्यापेक्षाही थोडं वेगळं आणि स्नॅक म्हणून आपण ह्या नुसत्याही खाऊ शकतो किंवा थोडेफार सॉस वगैरे सोबत पण आपण खाऊ शकतो. आता आपण ह्या पुऱ्या काढून घेणार आहे. हे बघा, मस्त टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या बनवून तयार झाल्या आहे. आता आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊ.
हे बघा, अशा आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्या आहे. किती मस्त दिसत आहे, छान आणि खुसखुशीत बनल्या आहे आणि रंग तर अप्रतिमच आला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने पुऱ्या बनवून बघा. हे बघा, आता आपण ह्या पुऱ्या फुगल्या तर आहे, पण यात पदर पण कसे सुटले आहेत ते बघूया. हे बघा, किती खुसखुशीत दिसत आहे. हे बघा, आपण हे जेव्हा ते गोळा बनवताना लाटून परत फोल्ड करून घेतलं होतं, त्यामुळे आपले हे मध्ये 4 पदर जमले आहेत आणि त्यामुळे ही पुरी चवीला खूप छान लागणार आहे आणि कन्सिस्टन्सी पण खूप छान येणार आहे. तर तुम्ही या पद्धतीने बनवून बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.